नमस्कार मंडळी, आज आपण karlyachichutney करणार आहोत. तुम्ही karlyachichutney कधी ऐकली का? एक ते दीड महिना टिकेल, असं काही नाही की खराब होईल, काहीच नाही, अजिबात खराब होणार नाही, काहीच नाही. आपण जशी दररोज जेवणात चटणी घेतो कराळ्याची किंवा तिळाची किंवा शेंगदाण्याची, तशाच प्रकारची ही चटणी आहे आणि कोणालाही कळणार नाही. तुम्ही वाढल्यानंतर जर खायला घ्याल ना तर कडू अजिबात लागणार नाही, म्हणजे कोणी ओळखणार सुद्धा नाही की ही karlyachichutney आहे. तर तुम्ही ट्राय केल्यानंतरच तुम्हाला कळेल. तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा. आज तरी कारले घ्या आणि लगेच संध्याकाळी करून बघा, म्हणजे तुम्हाला कळेल ही karlyachichutney कशी झाली ते. आणि बऱ्याच जणांना कारलं दररोज खायला आवडतंय, तर तुमच्या जेवणातसुद्धा कारलं जाईल आणि मुलांच्यासुद्धा जेवणात कारलं जाईल, कारण तसं तर कारलं कोणीच खात नाही आहे. तर अगदी तशाच प्रकारे मी इथे चटणी केलेली आहे, म्हणजे कोणीही खाईल अशा प्रकारे चटणी केलेली आहे आपण. तर त्यासाठी मी काय केलं आहे, दोन कारले घेतलेले आहेत. तुम्ही व्हाईट असेल तुमच्याकडे तर व्हाईट कारलंही घेऊ शकता किंवा ग्रीन असेल म्हणजे हिरवं असेल तर हिरवंही, कुठलंही कारलं तुम्ही घेऊ शकता. असं काही नाही की हिरवंच कारलं लागेल किंवा व्हाईट कारलं नको आहे, असं काही नाही आहे. कुठल्याही कारल्याची चटणी तुम्ही करू शकता. स्वच्छ पाण्याने धुवून घेतले, काप कपड्याने पुसून घेतले कारले आणि नंतर काय केलं आहे, त्याचे गोल आकारात काप करून घेतले आणि पातळ काप करून घ्यायचे आहेत आपल्याला. आणि जाडसर ज्या बिया असतील त्याच काढायच्या आहे, पूर्ण आतला मधला जो भाग आहे ना तो नाही काढायचा आहे, म्हणजे त्याने काय होईल, चटणी छान लागेल. तुम्ही म्हणाल कडू लागेल, असं काही नाही होत, कडू लागत नाही, काहीच नाही. तर आतल्या ज्या बिया असतील त्या काढून घेतलेल्या आहेत, जाडसर असतील तर जाडसर काढून घ्या, ज्या असतील त्या बिया फक्त काढून घ्यायच्या आहेत. तर एक पॅन घेतला आहे किंवा तुम्ही कढई घेऊ शकता, लोखंडी कढई घेऊ शकता, कुठलीही तुमच्याकडे जी कढई असेल ती घ्यायची आहे. तर इथे मी पॅन घेतला आहे, त्यामध्ये तेल घातलं आहे चांगलं अर्धी वाटी आणि पूर्ण काप त्यामध्ये टाकून घेतलेले आहे. गॅस फुल करायचा आहे. ज्यावेळेस आपण कारल्याच्या काप जे आहे कारल्याचे काप फ्राय करून घेतोय ना, त्यावेळेस गॅस फुल करायचा आहे. म्हणजे काय होईल, तुमचे कारल्याचे जे स्लाइस आहेत ते अगदी फ्राय होतील. जितके फ्राय छान होतील तितकी तुमची चटणी खमंग लागेल आणि हो, अजिबात कडू लागणार नाही. आणि पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही आहे, नाहीतर चटणी लवकर खराब होऊ शकते. तर त्यामध्ये आपण मीठ घालून घेतले अर्धा चमचा, कारण काय होईल, लवकर फ्राय होईल आणि फ्राय होताना जे मीठ लागेल ना कारल्याच्या स्लाइसला म्हणजे कापाला, ते अगदी छान लागेल. तर म्हणून आपण मीठसुद्धा घालून घेतले त्यामध्ये आणि रंग बदलतोय आपल्या स्लाइसचा म्हणजे कारल्याच्या कापचा. जितकं कारलं ब्राऊन होईल आणि खरपूस होईल तितकी चटणी तुमची खमंग होईल. तर पाच ते सहा मिनिटात तुमचं चांगलं कारलं फ्राय होऊन जाईल. गॅस फुल असेल तर फुल करायचा गॅस, फक्त एकसारखं हलवत राहायचं, म्हणजे करपलंसुद्धा नाही पाहिजे. करपल्याने अगदी म्हणजे चांगली नाही लागणार चटणी, अगदी व्यवस्थित लागणार नाही आहे. तर इथे व्यवस्थित आपले कारल्याचे काप फ्राय करून झाले, अगदी मोकळे झाले, सुटसुटीत झालेत. तर काय करायचं आहे, अगोदर जे पूर्ण तळलेले असतील ते अगोदर लगेचच काढून घ्यायचे आहेत आणि बाकीचे जे थोडेसे तळायचे राहिलेले असतील थोडेसे पॅनमध्ये ठेवले तरी चालतील. तर जे जे झाले ते ते पूर्ण काढून घ्यायचे आहेत आपल्याला आणि जे झाले नाहीत ते थोडेसे आपल्याला परत फ्राय करून घ्यायचे आहेत. तर इथे आता आपला पूर्णच काप फ्राय करून झालेत आणि व्यवस्थितसुद्धा झालेले आहेत. तर झाऱ्यात घ्यायचे, म्हणजे तेल अजिबात राहणार नाही त्याला, म्हणजे जास्त तेल राहणार नाही आहे. आणि व्यवस्थित आपण पूर्ण कारल्याचे जे काप आहेत ते पूर्ण काढून घेतलेत आणि काढून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, ते एका प्लेटीमध्ये काढून घ्यायचे थंड होण्यासाठी. तर इथे मी काढून ठेवलेले आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता अगदी व्यवस्थित झालेत ते. आणि नंतर काय करायचे, मी चांगलं अर्धी वाटी, छोटी वाटी जी असते आपली आमटी पिण्याची, त्या वाटीने अर्धी वाटी शेंगदाणे घातलेले आहेत. तर त्याच तेलामध्ये आपल्याला शेंगदाणे चांगले खरपूस होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत, म्हणजे खमंग झाले पाहिजे. जितके तुमचे शेंगदाणे खमंग होतील तितकी त्या चटणीला का कारल्याच्या चटणीला जी चव येते ना ती छान येते शेंगदाण्यामुळे. तर शेंगदाणे अगदी खरपूस तळून झाले ते सुद्धा आपल्याला झारामध्ये काढून घ्यायचे. तरी ते पूर्ण शेंगदाणे मी काढून घेतले ते पण आपल्याला बाजूला ठेवायचे थंड करण्यासाठी. अगोदर हे पूर्ण थंड करून घ्यायचे, गरम टाकायचं नाही. गरम टाकल्याने काय जास्त ओली चटणी होईल तुमची. थोडंसं थंड करून घ्यायचं आणि नंतरच आपल्याला याची चटणी करून घ्यायची आहे. तर आता आपले कारले जे आहेत अगदीच कुरकुरीतसुद्धा झालेत आणि मोकळे पण झालेले आहेत. त्यामध्ये आपले तळलेले जे शेंगदाणे आहेत ते घालायचे आहेत. आणि हे थंड झाल्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचे लसण पाकळ्या. मी लसण पाकळ्या चांगल्या वीस ते पंचवीस घेतलेल्या आहे. त्याने काय होईल, तुमच्या चटणीला चांगली खमंग चव येईल. हे घालायचं आहे आपल्याला छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकायचं आहे, याची आपल्याला चटणी करून घेण्यासाठी. तर यामध्ये मी लसण घातला आहे, शेंगदाणे घातले आणि कारल्याचे काप घातलेले आहेत. त्यात घालायची आपल्याला आमचूर पावडर. आमचूर पावडर लागेलच आपल्याला, त्याने काय होईल, चटणी अगदी म्हणजे कडू लागणार नाही, त्यामुळे चव अगदी छान येते त्याला. लाल मिर्च पावडर घालायची आहे, तुम्ही मिरच्या तळूनसुद्धा घालू शकता आणि चवीनुसार मीठ घालायचे फक्त. फक्त आमचूर पावडर जी आहे ती आपल्याला लागेलच. लिंबू लिंबाचा रस वगैरे नाही वापरायचा आहे, आमचूर पावडरच असेल तर छान लागेल. आणि नसेल तर थोडासा म्हणजे तुम्हाला जर चार पाच दिवसासाठी ठेवायची असेल किंवा आठ दिवसासाठी तर लिंबाचा रस घातला तरीही चालेल. तर अगदी मोकळी आणि रवेदार अशी आपली चटणी झालेली, जशी आपण शेंगदाण्याची चटणी करतोय ना तशाच प्रकारची चटणी झालेली आहे. तुम्ही मुलांना जर वाढली ना त्यांना सांगायचंच नाही आहे की ही कारल्याची चटणी आहे. तुम्ही आज ट्राय करून बघा आणि नंतर मला कमेंटमध्ये कळवा, म्हणजे तुम्हाला कळेल ही चटणी कशी झाली ते. वाढल्यानंतर त्यांनी खायला घेतल्यानंतर अजिबात त्यांना कळणारसुद्धा नाही की कारल्याची चटणी झालेली आहे. तर आजच ट्राय करा आणि तुम्हीसुद्धा खाऊन बघा, सगळ्यांनाच आवडेल. आणि दररोज कारलं जर जेवणात येत असेल ना कुठल्याही पद्धतीने तर ही खरंच खूप पद्धत सोपी आहे आणि आपल्या आहारातसुद्धा तुम्ही कारलं घेऊ शकता. एनी टाईम तुम्ही कारलं आहारात घेऊ शकता. म्हणजे चटणी जी आहे ना दररोज थोडी एक चमचा जरी खाल्ली तरी तुमच्या पोटात तेवढं कारलं जाणारच आहे. तर अगदी भाजी न करता तुम्हाला ही अगदी सोपी पद्धत मी इथे सांगितलेली आहे. तर अगदी सोपी आणि झटपट होणारी karlyachichutney भाकरीसोबत मी घेतली खायला किंवा पोळीसोबतही खाऊ शकता तुम्ही. म्हणजे असं वाटलं तुम्हाला की आता भाजीचा कंटाळा आला आहे, कारल्याच्या चटणीसोबतच आपण जेवण आणि दही घेऊ शकतो, तर खरंच खूप छान लागेल. गरमागरम भातासोबत सुद्धा, पोळीसोबत सुद्धा, कशासोबतही तुम्ही कारल्याची चटणी खाऊ शकता. अशा प्रकारे ही कारल्याच्या चटणीची चव आहे. आणि साहित्य काही खूप लागत नाही, कारलंच लागतंय आपल्याला, बाकीचं तर आपल्याच घरात असतं, तेच साहित्य आपण इथे वापरलेलं आहे. तर अगदी सोपी आणि झटपट होणारी, एक महिना स्टोअर करता येईल, खराब होणार नाही. आणि तुमच्या तब्येतीसाठी सुद्धा, ज्यांना शुगर आहे त्यांच्यासाठी तर दररोज कारल्याची चटणी खूप खायला चांगली आहे. तर तुम्ही घरच्या घरी अगदी स्टोअर करता येईल अशा पद्धतीची चटणी आपण इथे केलेली आहे. जर तुम्हाला ही माझी karlyachichutney आवडली असेल आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर चला भेटूया अशा सोप्या सोप्या आणि चांगल्या चांगल्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.